निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने नगरमध्ये आयोजित केलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्यास हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत शुक्रवारी एक मार्चला सायंकाळी नगर पुणे रोडवरील नेमाणे इस्टेट या मैदानात प्रारंभ झाला. शुभारंभाच्या प्रयोगाला जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हजेरी लावली. कालीचरण महाराजही यावेळी उपस्थित होते. आमदार निलेश लंके आणि राणी लंके यांनी उपस्थितांचे स्वागत केले. भव्य सेटअप, ध्वनिक्षेपण यंत्रणा, आकर्षक प्रकाश योजना यामुळे इतिहास डोळ्यासमोर घडत आहे असे वाटत होते. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करत असलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या घोड्यावरील एंट्रीने प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी उपस्थित हजारो प्रेक्षकांनी शंभूराजांचा जय जयकार केला. महानाट्य पाहण्यासाठी आलेल्या हजारो प्रेक्षकांना कुठलीही अडचण येऊ नये म्हणून निलेश प्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते काम करत असून वाहनतळ आणि इतर नियोजन आणि आतील बैठक व्यवस्था एकदम नियोजनबद्ध असल्याने आलेल्या प्रेक्षकांना काही अडचण आली नाही. चार मार्चपर्यंत दररोज सायंकाळी सहा वाजता या महानाट्याचे प्रयोग होणार आहेत.
मागे बैठक व्यवस्था सांभाळणाऱ्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना आणि स्वयंसेवकांना विनंती आहे.
थोडा मागे या, मागे या, मागे या. कॅमेरा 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 थोडंसं मागे घ्या ना.
स्टेजच्या उजव्या बाजूला लाईटच्या स्टँड खाली जे उभे आहेत.
प्रतापगडावर प्रताप घडवून राजांची खुरचला घोडी मुलुकगिरीसाठी दौडू लागली. सुरत शहर बदसुरत झालं. तोच एक भयंकर खबर आली. शिवाजी राजांचे आबासाहेब शहाजी राजे. शिवबाची स्वराज्य पंढरी डोळ्यात साठवून नेत्र मिटते झाले. पडल्या गडाच्या नगारखान्यावरचं निशाण उतरावं ना, अगदी तसंच राजांचं राजेपण क्षणात उतरलं गेलं. राजगडच्या रावळ्यातले देव सुतकात पडले.
शंभूराजासनी फलटणला मोहरं बघताना आम्हासनी थोरल्या महाराजांची याद आली. तेव्हा रीतिरिवाजाप्रमाणे बाळराजाचं हात पिवळं कराया हवं. आता आता घरात मर्तिक घडलं म्हणजे एक सालाच्या आतच ते व्हाया पाहिजे बघा. हा.
हम्म. बरी बात काढली बजाजीराव. या निमित्तानं तरी आऊसाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल.
शंभूराजांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकताच राजांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले आणि त्यांच्या सतेज डोळ्यांसमोर शृंगारपूर उभं ठाकलं. भोसले शिर्के रक्तसंबंध जोडले गेले. राजगडावर शंभूराजांच्या शुभमंगलाची धांदल उडाली. शिर्क्यांचं हे कन्यारत्न शंभूराजांच्या शिरपेचात साजरं लागलं. शिर्क्यांची राजाऊ स्वराज्याच्या गोकुळात यशोदा म्हणून मात ओलांडती झाली. शंभूराजांच्या लग्नाचा गोंधळ मांडला गेला. चौक सजला, संबळ कडाडली.
तुझ्या कृपेची माळ मी आता कवड्याची घालतो, भक्तीचा अमृत कुंभ तुझ्या चरणाशी सांडतो. अंबेचा आई जगदंबेचा उद उद बोलतो, गोंधळ मांडतो ग अंबे गोंधळ हा मांडतो.
स्वराज्य आंबे मोहोर सावलीत सुखावलं होतं. जिजाऊंच्या मायेच्या पंखाखाली विसावलं होतं. आणि दिलेर खान पठाण यांना प्रचंड फौजेनिशी स्वराज्यावर चढले. अखेर महाराजांना शरणागतीचा तह करावा लागला आणि चालला आई जगदंबे. औरंगशहाच्या उसन्या मनसबीचा स्वीकार करण्यासाठी श्रींच्या राज्यासाठी जमानत म्हणून सह्याद्रीच्या शिवसिंहाचा छावा आपली गुहा सोडून पठारावर उतरता झाला पहिल्या राजकीय धावणीसाठी.
मुजरा दादाजी.
घणी खम्मा कुंवर शंभूराज, आइए आइए, विराजिए. ये है सल्तनत मुगलिया के नेक जंग बहादुर दिलेर खां साहब.
हम्म.
कुंवर, ये है शाही पिलखाने का हाथी अनवर, आला हजरत ने.
अश्रू आता आनंदाचे झाले, बटू वेश परिधान करोनी संभाजी गडावर आले संभाजी, गडावर आले संभाजी, स्वराज्याले.
ते सहज शक्य नाही अनाजी पंत.
पण या अनाजी पंताच्या बुद्धिबळाचा गनिमी कावा शंभू राजांनी अद्याप पाहिलेला नाही. आता या दक्षिण पटलावर रामायण घडवणार हा अनाजी पंत. रामायणात कौशल्या होती, ती आपल्याकडेही आहे. आपल्याला फक्त मंथरा व्हायचे आहे. हम्म.
म्हणजे?
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आई जगदंबे, तुझ्या कृपेनं आमच्या आबासाहेबांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी निर्माण केलेलं हे हिंदवी स्वराज्य, अठरा पगड जातीच्या रयतेचं हे राज्य वाढवण्याचं सामर्थ्य या शिवपुत्र संभाजीला दे. जय भवानी.
आणि इकडे घडलं भलतंच. अखेर खुद्द स्वराज्याचे युवराज गुन्हेगार ठरवले गेले. साक्षात आई जगदंबाही थरार.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस अखंडित लक्ष्मी सकलंडित सिंहासनाधीश्वर सम्राट चक्रवर्ती रायगड नृपती भूपती महाराजाधिराज राजा शिवछत्रपती.
फिर्यादी आरोपी.
उत्कर्षाच्या या लयकारीनंतर गणांत वाद्य पथकाचं वादन इथे सुरू करणार आहोत.
छत्रपती संभाजी महाराज हा सगळ्यांसाठी अत्यंत अभिमानाचा विषय आहे.
उत्कर्ष.
त्यांचं महानाट्य या ठिकाणी आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन एका प्रतिष्ठानच्या वतीनं हे जे नाट्य शहरात आयोजित केलेलं आहे, या नाटकासाठी लोकांनी तुडुंब गर्दी केलेली आहे. आम्ही सुद्धा त्याचा आनंद या ठिकाणी घेत आहोत.
छत्रपती संभाजी महाराजांवरचं महानाट्य संगमनेर नंतर नगर शहरामध्ये पहिल्यांदा होतं.
आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एक प्रेक्षक म्हणून मी आज या नाटकाचा आस्वाद घेणार आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं अतिशय उत्कृष्ट असं नाट्य आज पाहायला मिळेल याचा मला आनंद आहे.
आपण या कार्यक्रमाची आता सुरुवात करतो आहोत. माझ्या समवेत एक छोटा बाल मावळा आहे, उत्कर्ष.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.